नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच वेळा मी पुण्यापासूनचा गावाला येतानाचा व्हिडिओ मोटो व्लॉग जो आहे तो केला होता, पण यावेळी मात्र मी गावावरून परत पुण्याला म्हणजे सासवडला जातानाचा मोटो व्लॉग मी करणार आहे आज. तर चला, हा पण एक नवीनच एक्सपिरियन्स समजूया आपण. प्रत्येक व्हिडिओ हा आपला एक नवीनच एक्सपिरियन्स असतो. रस्त्यावरचे नवनवीन नजारे बघत बघत आपण आपल्या या प्रवासाचा, आपल्या या जर्नीचा आनंद घेऊया. चला सुरू करूया आपल्या प्रवासाला. मित्रांनो, ठिकठिकाणी आपण बघतोय की रस्त्याचं काम जे आहे ते चालू आहे. मस्त वाटतंय बाहेर पडल्यावरती, प्रवासाचा आनंद घेताना खूप मस्त वाटतंय. फक्त एक वाईट वाटतं की गावावरून रिटर्न ज्यावेळी आपण पुण्याला जात असतो, थोडंसं नर्वसनेस आपल्या मनामध्ये असतोच, नक्कीच असतो. मात्र तिकडून पुण्यावरून आपल्या गावी येत असताना मात्र खूप उत्साह असतो. मित्रांनो, आज आहे रविवार आणि रविवारचे साधारण 3-3:30 वाजले संध्याकाळी दुपारचे, आणि रोडवरती तुम्ही ट्रॅफिक बघू शकताय, कारण सॅटर्डे संडेला लोक आपल्या गावी जातात आणि रिटर्न परत जात असताना ट्रॅफिक साहजिकच होणारच आहे. आणि त्यात रस्त्याची कामं जी आहेत ती चालूच आहेत. प्रत्येक ठिकाणी असे तुम्हाला डायव्हर्शन दिसतील, वळण मार्ग दिसतील, तर त्याच्यामुळे थोडंसं ट्रॅफिकची समस्या या नॅशनल हायवेला आहेच, तर त्याच्यामुळं थोडासा आपल्याला डिले होतोय. एवढ्यातल्या एवढ्यात आता इथं अजून एक डायव्हर्शन आलंय. आता कराडपर्यंत आणि कराडच्या पण पुढं डायव्हर्शन आहेत. साधारण सातारापर्यंत आपल्याला या डायव्हर्शनचा सामना करत करत जावं लागणार आहे. चला, आपल्याला आता कराडचं ट्रॅफिक फेस करून पुढं जायचंय. मंडळी, या बाजूला बघा तुम्ही ट्रॅफिक, आणि आता आपली टू व्हीलर आहे म्हणून आता आपण पुढं पुढं चाललोय नॉनस्टॉप. पण या गाड्या बघा थांबत थांबत चाललेल्या आहेत. पर्याय नाही मित्रांनो, म्हणून तर आपण टू व्हीलर घेऊन येतोय. ते बघा, परत इथं जाम आहे. तर हा प्रॉब्लेम मित्रांनो सगळ्यांना फेस करायला लागतोय. याच्यावर काहीतरी लवकर पर्याय व्हायला पाहिजे. मित्रांनो, कराडचा हा पूल तुम्ही माझ्या बऱ्याच व्हिडिओमधून पाहिला असेल, अजून पण याचं काम कंप्लीट नाही. तर हे काम सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. हे ज्यावेळी कंप्लीट होईल ना, बऱ्यापैकी ट्रॅफिकची समस्या सुटणार आहे नॅशनल हायवेवरची.
खतरनाक ट्रॅफिक कराडमध्ये आहे सध्या. इथून बाहेर पडलं की मग काय एवढं जास्त टेन्शन नाही आपल्याला. फायनली आपण ब्रिजच्या शेवटच्या टोकाला पोहोचलोय. इकडे तुम्ही बघू शकता ट्रॅफिकची लोक जे आहेत ते काम करताना दिसतात, ट्रॅफिक पोलीस. आणि असं वाटतं की आता आपण बाहेर पडलोय. खूप पुढं काय अडचण यायला नको आपल्याला ट्रॅफिकची. इकडे या बाजूला लेफ्ट साईडला जर तुम्ही बघितलं तर बघा ना किती लोक सुट्टीला येतात जातात. हे सगळी पुणे मुंबईवाली लोक असतात. तुम्ही बघा इथं शेवटपर्यंत लोक थांबलेले आहेत, वेट करतायत गाड्यांसाठी. सातारा 50 किलोमीटर आहे अजून. तरी आपल्याकडे टू व्हीलर असल्यामुळे आपण फास्ट आलो कराडच्या ट्रॅफिक मधून सुद्धा. इकडे या बाजूला जर तुम्ही बघितलं तर कोयना नदी आहे. कोयना डॅमचं पाणी जे आहे ते या नदीला येत आहे. आणि इकडे कृष्णा, कोयना कृष्णेचा संगम जे आहे ते या ब्रिजच्या खाली कोयना आणि कृष्णा यांचा संगम झालेला आहे. कराडमधला प्रीती संगम जर तुम्हाला माहिती असेल, वेळ मिळाला तर एकदा आपण तो पण एक्सप्लोर करूया. हा कोणता पेट्रोल पंप आहे?
हा कुडशीचा आहे, JB petroleum, Karad.
Khudshi, कराडच्या जवळ. फुल झालं ना? गाडीची टाकी फुल केलेली आहे. निघूया आपल्या पुढच्या प्रवासाला. ज्या मेन ट्रॅफिकची मला भीती होती कराडमधल्या, तर तिथून तरी आपण बाहेर पडलेलो आहोत. तर बघूया साताऱ्यापर्यंत थोडंसं ट्रॅफिक लागणारच आहे. किती जरी रोड रस्ते मोठे मोठे केले ना मित्रांनो, वाहनं जे आहेत ना भरपूर रोडला म्हणजे त्यांना कमीच पडते ही जागा. बघा ना इथं म्हणजे कृत्रिम ब्रिज सगळं पूर्ण नवीन तयार केलेलं आहे. पहिला हा होता एवढाच, आता त्याला जॉईंट दुसरा केलेला आहे. चला, प्रगती होते चांगली गोष्ट आहे, पण लोकांना समस्येचा सामना जो आहे तो करावाच लागतोय. कदाचित अजून 2-3 वर्ष जातील हे सगळे रोड पूर्ण तयार होण्यासाठी 100%. कराडच्या टोल नाक्याजवळ आलोय, कराड क्रॉस करून. चला, आपल्याला काही टोल नाही द्यायचा. कराडच्या टोल नाक्याच्या पुढं आलोय आणि परत ट्रॅफिक दिसतेच. मग आपण इकडं ऑफरोड ट्राय करतोय आता. बघा ना, आता फुल ट्रॅफिक जाम आहे इकडं. ठीक आहे, इकडं पुढं वर जर बघितलं तुम्ही, वर ट्रॅफिक जामच दिसतंय. म्हणजे स्लो ट्रॅफिक आहे, स्लो मुव्हिंग ट्रॅफिक. तर अशा वेळी आपली गाडी आहे ना खरंच खूप काम करते. बघा ना इकडं, आता इथं पुढं तर आलोय आपण, पण पुढं परत ट्रॅफिक आहे.
बराच वेळ झाला तुम्हाला ट्रॅफिकच दाखवते, तर बंद करतो कॅमेरा. जरा खुल्या रस्त्यावर गेल्यावर, सातारच्या पुढे गेल्यावर आपण परत व्हिडिओ चालू करूया. म्हटलं तुम्हाला ट्रॅफिक दाखवायची गरज नाही, पण एवढी ट्रॅफिक आहे ना इथं, खतरनाक ट्रॅफिक आहे. अक्षरशः टू व्हीलरला पण जागा नाही, अशी परिस्थिती आहे सध्या. चला आपण तरी साईड साईडनी चाललोय, पण त्या बाजूला बघा ना मित्रांनो कसं होणार. उमरजच्या जवळच मसूरला जाणारा एक रोड आहे, तर त्या मसूरला जाणाऱ्या रोडवरती एक उड्डाण पूल आहे आणि त्या उड्डाण पुलाच्या खाली तिथून जे ट्रॅफिक चालू होते ना, खरंच जबरदस्त ट्रॅफिक असते. आणि प्रत्येक शनिवार रविवारची ही कहाणी आहे मित्रांनो. मंडळी आत्ता थोडं बरं वाटतंय कारण ट्रॅफिकच्या बाहेर आलोय. थोडंफार ट्रॅफिक आहे रोडला आत्ता अजून सुद्धा, पण रस्ते जे आहेत ते मोठे आता चालू झालेले आहेत. रस्त्याच्या खरं तर दोन्ही बाजूला हिरवीगार शेती बघून खूप मस्त वाटतंय. असा पूर्ण रोड झाला पाहिजे. मित्रांनो ही दोन झाडं बघताय का, त्याने शेप बघा ना कसा घेतलाय. त्याच्या खालून वाहनं वगैरे जात आहेत, त्याच्यामुळं ते मला असं वाटतं की ते कट केलेलं नाही, तर ते वाढलेलंच नाही झाड. 4:45 वाजलेले आहेत. अजिंक्य तारा कारखान्याजवळ आपण आता आलोय. शेंद्रे गाव जे आहे ते इकडे या बाजूला लेफ्टला राहतंय आणि इकडं हा कारखाना अजिंक्य तारा. मित्रांनो साताऱ्यामध्ये तर आता आपण पोहोचलेलो आहोत. मित्रांनो सातारा शहर म्हटलं की पहिल्यांदा आठवतं ते म्हणजे सातारचे सुप्रसिद्ध कंदी पेढे. पहिल्यापासूनच सातारचे कंदी पेढे जे आहेत ते प्रसिद्ध आहेत. लोक जे आहेत ते जाता येता साताऱ्यामधून जाता येता पेढे जे आहेत ते खरेदी करून जातात. तुम्ही जर माझ्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला जरी बघितलं तरी दोन्ही बाजूला कंदी पेढ्यांची दुकानं मोठ्या प्रमाणात झालेली दिसतील. त्या बाजूला तुम्ही लेफ्टला बघू शकता.
मित्रांनो, सातारच्या टोल नाक्याच्या जवळ आलोय आपण आता सध्या. म्हणजे टोल नाका थोडासा पुढं आहे. इकडे लेफ्ट साईडला गौरीशंकर कॉलेज आहे. तुम्ही इकडे बघू शकताय माझ्या लेफ्ट साईडला या बाजूला पूर्ण कॅम्पस त्यांचा आहे. खूप मोठं कॉलेज आहे. गर्दी बघा ना टोल नाक्यावर. फास्टॅग असून पण काय फास्ट काम नाही दिसत. फास्टॅग फास्ट जाण्यासाठी म्हणजे न थांबता कॅश न देता जाण्यासाठी केलाय. मित्रांनो, असं वाटलं होतं की सातारच्या पुढं आलोय म्हणजे ट्रॅफिकचं टेन्शन मिटलं, पण तसं नाही आहे दुर्दैवाने. हे बघा ट्रॅफिक. वेळ्याच्या आसपास आलोय आपण, वेळ्यातच आलोय. वेळाच्या थोडंसं पाठीमागं आपल्याला तो ट्रॅफिकचा सामना परत एकदा करावा लागला होता. आणि आता एक नवीन गोष्ट म्हणजे वेळाच्या पुढं आता जो नवीन बोगदा झालेला आहे तर तो ओपन केलाय. म्हणजे मला माहित नाही टू व्हीलर आपली सोडतील का नाही, पण लास्ट टाइम मी आलो होतो फोर व्हीलर घेऊन, तर त्यावेळी फोर व्हीलर तर सोडली होती. आज आपली गाडी जर सोडली टू व्हीलर तर नक्कीच मी तुम्हाला तो बोगदा दाखवतो, नवीन बोगदा. येस, मला वाटतंय हां आपण आता नवीन जो ब्रिज आहे त्या ब्रिजवरूनच जाणार आहे. नवीन बोगदा आणि नवीन ब्रिज. इथं मित्रांनो जड वाहतूक नाही, म्हणजे अजून पण जड वाहतूक अलाउड नाही. टू व्हीलरला तर सोडलंय आपल्याला, काय इश्यू नाही. मस्त केलाय, अतिशय सुंदर. पूर्ण सिमेंटचा रोड आहे खाली आणि लाईट्स एवढ्या आहेत की आपल्या गाडीची लाईट ऑन जरी नाही केली तरी चालेल. पण मित्रांनो काय होतं माहिती आहे का, आपल्या गाडीची लाईट ही चालूच पाहिजे बोगद्यामध्ये. कधी काय टेक्निकल जर प्रॉब्लेम आला सिस्टममध्ये तर लाईट अचानक जाऊ शकते आणि लाईट जर गेली तर त्यावेळी मात्र पूर्ण काळोखात गाड्या धडकण्याची शक्यता नाकारू शकत नाही आपण. तर मस्त वाटतंय नवीन बोगद्यातून जात असताना. अंतर याचं किती आहे माहिती नाही, पण त्या बोगद्यापेक्षा जास्तच आहे हे अंतर. खूप वर्ष काम खरं तर चाललं होतं हे आणि फायनल हे काम पूर्ण झालंय. पाठीमागं तुम्ही बघितलं की भरपूर ट्रॅफिक सगळ्या गोष्टी झाल्या, अजून पण होत आहेत. थोडीफार प्रगती बघितलं की परत आपल्याला मस्त वाटतं, असं वाटतंय की आपला देश कुठेतरी चांगल्या डेव्हलपमेंटकडे चाललाय. ट्रॅफिक मित्रांनो, ट्रॅफिकची समस्या तर या रोडला आहे. या बाजूला जर तुम्ही बघितलं तर हा नवीन ब्रिज आहे, राईट साईडला माझ्या दिसत असेल पूर्ण. हा पूर्ण चालू झालाय आता. अजून पण एक लेन इकडे या बाजूला अजून एक लेन कंप्लीट नाही झालेली, तर कदाचित ती पण लवकरच कंप्लीट होईल.
80-90 80-90च्या स्पीडनी सगळ्या गाड्या आहेत. मात्र इथं एक टर्न आहे समोर, त्या टर्नला सगळ्या गाड्या बघा कशा थांबल्या आहेत आणि फुल स्पीडने येतात, त्याच्यामुळं काळजीनंच आपल्याला जावं लागणार आहे. नवीन रोड आहे बघा ना, आता नवीन रोड जरी झालाय तरी पण बघा गाड्या किती, म्हणजे किती जरी रोड नवीन केले तरी गाड्या मात्र वाढायच्या थांबत नाहीत. गाड्यांचं पण पॉप्युलेशन वाढतंय. पुढंपर्यंत ट्रॅफिक दिसतंय, थोडं स्लो ट्रॅफिक आहे, स्लो मुव्हिंग. तर अशा ट्रॅफिकमध्ये ना फोर व्हीलरवाल्यांनी खरं तर लेफ्ट साईडला आपल्या जागा थोडी ठेवली पाहिजे, कारण आणि लेफ्ट साईडला गाडी लगेच घेतली नाही पाहिजे न बघता, कारण ज्यावेळी असं ट्रॅफिक असतं टू व्हीलर इझिली निघून जाऊ शकतात. पण होतं काय की बऱ्याच ठिकाणी लेफ्ट साईडला गाड्या एकदम असं नाही का एकदम घासून घेतलेल्या असतात, तर त्याच्यामुळं जाता येत नाही मग टू व्हीलरवाल्यांना. तर नेहमी आपल्या लेफ्ट साईडला थोडीशी जागा टू व्हीलर जाण्यासाठी राखून ठेवली पाहिजे. ॲक्च्युली खूप कमी जागा होती, पण त्यातून पण आपण पुढं आलेलो आहे. मित्रांनो, शिरवळ जे आहे ते आता 5 ते 6 किलोमीटर राहिले. तर शिरवळपासून एक उजव्या बाजूला रोड जातोय, तो रोड मित्रांनो पंढरपूरला जातो. तर त्या रोडवरती सुंदर असं एक वीर धरण आहे, तर त्या वीर धरणाच्या बॅकवॉटरला आपण जाणार आहोत आणि मस्त सनसेट पण होत आहे. तिथं आपण काही ड्रोन शॉट घेणार आहे आपण आपल्या गाडीबरोबर. धरणाचं बॅकवॉटर अतिशय सुंदर दिसणार आहे तुम्हाला, तर ते ड्रोन शॉट मात्र नक्की तुम्ही बघा. आता शिरवळ 5 किलोमीटर दाखवते, तिथून आपण राईट साईडला जाणार आहे. मित्रांनो, शिरवळमध्ये एक जुने मंदिर आहे, हायवेला तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं पण असेल. ते मंदिर आपण थोडंसं जाता जाता जस्ट एक झलक घेऊया, एक जाऊया. हा येस. तर मित्रांनो, मी नेहमी जात येत होतो, ते दिसायला मंदिरासारखं दिसतंय, तर त्याच्यामुळे असं मला वाटायचं की हे मंदिरच आहे. हंडे ठेवलेले आहेत दगडी. तर मित्रांनो, हायवेचा हा ब्रिज आहे ना, ह्या ब्रिजच्या खाली मी आलोय आणि मस्त सनसेट दिसतोय मला. आणि इथे एक हॉटेल आहे नानाची वाडी म्हणून, तर या हॉटेलच्या शेजारीच बोटिंगचा क्लब केलाय. अतिशय सुंदर इथलं वातावरण आहे, मस्त स्पॉट केलाय इथं बनवलाय. मला राहवलं नाही ॲक्च्युली, खूप छान दिसत होतं हायवेवरून, पण म्हटलं तुम्हाला पण दाखवावं. अतिशय सुंदर लोकेशन आहे, इथं तुम्ही बोटिंग वगैरे पण करू शकता. इकडे या बाजूला आहे हॉटेल नानाची वाडी, ठीक आहे. तर इकडून मी सर्व्हिस रोडने आलो, हा नजारा बघतोय, एन्जॉय करतोय. हा नजारा तुम्ही पण एन्जॉय करा. आता भेटूया मित्रांनो डायरेक्ट धरणाच्या बॅक वॉटरवरच. चला.
मित्रांनो, माझ्या डाव्या बाजूला सनसेट बघा ना, किती मस्त दिसतोय. वीर डॅमवर पोहोचल्यानंतर आपण मस्त असे ड्रोन शॉट घेतलेले आहेत. तर हे ड्रोन शॉट तुम्हाला कसे वाटले हे नक्की कॉमेंटमध्ये कळवा. आणि आता मी चाललोय, परतीचा प्रवास करतोय, आता घरी चाललोय. आणि मित्रांनो, व्हिडिओ एंड करण्याची वेळ झालेली आहे, तर त्याच्यामुळं आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कॉमेंटमध्ये कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय हिंद.